साठ लाख लोकांना या प्रॉपर्टी कार्डचं वितरण होईल आणि आणखी ही प्रक्रिया पुढे सुरू राहील. या योजनेमुळे ग्रामीण भागातील अनेक कुटुंबांच्या आयुष्यामध्ये सुखाचे आणि चिंतामुक्त दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. त्या सर्व कुटुंबांसाठी देखील आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे. मी त्यांचेही अभिनंदन करतो. गेल्या अनेक वर्षापासून ज्या प्रतीक्षेमध्ये हे सर्व ग्रामस्थ होते त्यांची प्रतीक्षा आता संपुष्टात येईल आणि त्यांना न्याय मिळेल. खरं म्हणजे स्वामित्व कार्ड मिळवून देणाऱ्या सरकारी यंत्रणांच्या सर्व अधिकाऱ्यांचं देखील आणि कर्मचाऱ्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. शहरं तर आपली विकसित होतीलच, व्हायलाच पाहिजे, परंतु ग्रामीण भाग देखील विकसित होणं गरजेचं आहे. या ठिकाणी ऑनलाईन देखील हजारो आपले सर्व नागरिक अधिकारी उपस्थित आहेत, त्यांचे मनापासून मी अभिनंदन करतो. ते दिसत आहेत मला या ठिकाणी. खरं म्हणजे दुर्दैवाने शहरी भागाचा विकास होत असतो, पण ग्रामीण भाग दुर्लक्षित राहतो, ही वस्तुस्थिती आपण मानली पाहिजे. आणि म्हणून ग्रामीण जनतेसाठी पूर्वीच्या सरकारने काय केलं या बाबतीत मी काही बोलू इच्छित नाही, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. परंतु दोन हजार नंतर मात्र आदरणीय मोदीजी जेव्हा प्रधानमंत्री झाले तेव्हा ही परिस्थिती बदलली आणि बदलू लागली. ग्रामीण भागाची आर्थिक प्रगती करण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी गेल्या दहा वर्षात असंख्य लोकाभिमुख असे उपक्रम आणि योजना राबवल्या. दोन हजार वीस मध्ये सुरू केलेली स्वामित्व योजना ही त्यापैकीच एक अत्यंत यशस्वी, सक्सेसफुल झालेली योजना आहे. ही योजना म्हणजे ग्रामस्वराज्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि ग्रामीण भागातील गरिबांना आत्मनिर्भर करणारी ही मोहीम आहे. हे मालमत्तेच्या हक्काचं कार्ड नाही, तर हे त्यांच्या स्वाभिमानाचं कार्ड आहे असं मी म्हणेन. आणि खरं म्हणजे माझी संपत्ती माझा अधिकार सांगणारे हे कार्ड आहे. देशातल्या पायाभूत सुविधांचा विकास करतानाच कल्याणकारी योजनांची मालिका गेल्या दहा वर्षात आपल्याला पाहायला मिळते. देशातल्या ऐंशी कोटी गरिबांना मोफत अन्नधान्य आदरणीय मोदीजींच्यामुळे मिळालं. उज्ज्वला योजनेतून मोदीजींनी अनेक बहिणींच्या डोळ्यातले अश्रू पुसले. पंतप्रधान आवास योजनेतून लाखो गरिबांना घर मिळवून दिलं. किसान सन्मान योजनेतून बळीराजाला देखील सन्मान प्राप्त करून दिला, त्याला एक आधार दिला.
आणि म्हणून ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी सहकार से समृद्धीचा मंत्र त्यांनी दिला. आणि म्हणूनच या ठिकाणी मी म्हणालो की खऱ्या अर्थाने दहा वर्षामध्ये एवढं काम केलंय की गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये जे झालं नाही ते आदरणीय मोदीजींनी दहा वर्षामध्ये करून दाखवलं आणि त्याची प्रचिती आपल्याला येते आहे. आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्याचं प्रतिबिंब देखील या ठिकाणी होणार आहे. आजही खेड्यापाड्यात राहणाऱ्या लाखो नागरिकांच्या जमिनीचे वाद विवाद असतात, त्यांना त्यांच्या जमिनीविषयी माहीतच नाही, आपली कुठपर्यंत जमीन आहे, आपल्या कागदपत्रामध्ये सीमांकन कुठे आहे, त्याच्या सीमारेषा कुठे आहेत, काय आहे. त्यामुळे कळत नकळत एकाच्या जमिनीवर दुसरा कब्जा करतो आणि मग तंटे सुरू होतात. कोर्ट कचेऱ्यामध्ये आपला वेळ जातो, हेलपाटे खावावे लागतात आणि गरिबांना कोर्ट कचेऱ्या ह्या काय न परवडणाऱ्या गोष्टी आहेत. वकिलांची फी, कोर्टाचे खेटे, यात अक्षरशः हा गरीब ग्रामस्थ रडकुंडीला येतो आणि असे कितीतरी दावे आजही वर्षानुवर्षे कोर्टामध्ये प्रलंबित आहेत, पडून आहेत. याचं आपल्याला अनेक लोकांना त्याचा अनुभव आहे. घर जमीन आपली असतानाही त्यांना त्यावर अनेकांना अधिकार सांगता येत नाही, त्यामुळे अनेकांना शांत झोपही लागत नाही, कारण शेवटी आपली प्रॉपर्टी आहे, अनडिस्प्युटेड आहे. आणि म्हणून देशातल्या अशा करोडो लोकांना चिंतामुक्त करण्यासाठीच मोदीजींनी स्वामित्व योजना आणली. ही फक्त एक सरकारी योजना नाही आहे, तर ग्रामविकासाची एक चळवळ आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या चळवळीत आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे, कारण यात आपल्या सर्वांचाच हित आहे आणि फायदा आहे. मी मगाशी म्हणालो, आज देशातल्या पन्नास हजार गावातल्या साठ पासष्ट लाख लोकांना स्वामित्व प्रॉपर्टी कार्डचं वितरण प्रधानमंत्री मोदयांच्या शुभ हस्ते ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आणि आपल्या राज्यातील जवळपास छत्तीस हजार एकशे पंच्याण्णव गावांना त्याचा फायदा होतोय. पंधरा हजार तीनशे सत्तावीस गावांचं प्रॉपर्टी कार्ड तयार आहे. तेवीस हजार एकशे बत्तीस गावांचं अंतिम नकाशे तयार झाले. यात गावांचं ड्रोननं सर्वेक्षण केलं, तसेच जी I S तंत्र मॅपिंगद्वारे ग्रामीण भागातील जमिनीचे सीमांकन होतं आणि आतापर्यंत देशातल्या सव्वा तीन लाख गावांमधून ड्रोन सर्वेक्षण पूर्ण केलेलं आहे. त्याचप्रमाणे दोन पॉईंट एकोणीस कोटी प्रॉपर्टी कार्ड तयार करण्यात आले आहेत. यापूर्वी अनेक राज्यामध्ये गावांच्या रहिवासी क्षेत्राचे नकाशे नव्हते, त्यामुळे बँकांकडून कर्जही मिळत नव्हतं. मगाशी आपल्याला आपण सांगितलं. या नव्या योजनेमुळे अनेक मालमत्ता धारकांना त्यांच्या प्रॉपर्टी कार्डच्या माध्यमातून बँकेचं कर्जही घेता येईल आणि आतापर्यंतची जी काय आपली कुचंबना आणि अडचण होती ती दूर होईल. मगाशी तुम्ही सांगितलं, पण बळीराम मानेकर यांना याच योजनेतून जागेचा मालकी हक्क प्राप्त झाला आणि त्यांना बँकेतून किती साठ लाख रुपये साठ लाख रुपये बँकेचं लोन प्राप्त झालं. आता साठ लाखात ते काही ना काही उद्योग व्यवसाय करतात.
आणि त्यातून ते आत्मनिर्भर झालेले आहेत. प्रॉपर्टी नावावर असल्याने बँकेतून कर्ज घेणं सोपं होईल आणि दुसऱ्या तिसऱ्याकडून जास्त व्याजाने पैसे घेण्याची आफत किंवा पाळी या ठिकाणी आपल्यावर येणार नाही. आणि म्हणून कर्जबाजारी पणाच्या दुष्टचक्रातून देखील आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्याला मुक्त करता येईल. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही आपली दुष्टचक्रातून आपले नागरिक मुक्त होतील याची खात्री आणि गॅरंटी आपल्याला आहे. या योजनेमुळे लाखो लोकांना पुन्हा समोरही हात पसरण्याची पाळी येणार नाही. आणि म्हणून मी म्हणालो हे स्वाभिमानाचं कार्ड आहे. आणि म्हणून आत्मनिर्भर भारताचं जे स्वप्न आहे ते अशाच योजनांच्या माध्यमातून हे साध्य होणार आहे. या योजनेमुळे ग्रामीण भागात आमूलाग्र बदल होईल. गावठाणातील सीमा निश्चित होऊ लागल्या, त्यामुळे प्रत्येकाचं प्रॉपर्टी कार्ड तयार होत आहे. सरकारचं त्यामुळे महसुलही वाढतोय. गावातील मालकी हक्काचं आणि हद्दीचे वाद संपुष्टात येतील. ग्रामपंचायतीला ग्रामविकासाचं नियोजन करण्यामागे या प्रॉपर्टी कार्डचा उपयोग होईल. त्यातून त्या त्या भागामध्ये विकास योजना देखील राबवणं आपल्याला सोपं होईल. म्हणजे नुसतं प्रॉपर्टी कार्ड मिळणार नाही, नुसतं लोन मिळणार नाही, तर त्या ग्रामाचा समृद्ध गावाचा समृद्ध विकास होईल आणि ते गाव समृद्ध होईल. आणि म्हणून की या मोहिमेमध्ये ग्राम परिवर्तन घडवण्याचं सामर्थ्य आहे. म्हणूनच मी मगाशी म्हणालो शहराकडून गावाकडे, हे सामर्थ्य आपल्याला वाढवायचं आहे, गावाचं सामर्थ्य वाढवायचं आहे आणि इथल्या बळीराजाचं देखील सामर्थ्य आपल्याला वाढवायचं आहे. देशाला बलशाली करायचं असेल तर नक्की अगदी ग्रामपंचायतीपासून, गावापासून आपल्याला सुरुवात करावी लागेल. तर देशातील अशा रेकॉर्ड नसलेल्या मालमत्तांची किंमत तब्बल एक लाख सदोतीस हजार कोटीपेक्षा जास्त आहे. हा मोठा आकडा आहे. बाजारभावात जर याचा विचार केला तर प्रत्यक्षात त्याची किंमत यापेक्षा कितीतरी पटीने जास्त असेल. आणि त्यामुळे एवढ्या किमतीच्या मालमत्तांचे अधिकार आपण मूळ मालकांना प्रदान करतोय. ही क्रांतिकारी योजना या ठिकाणी आहे आणि येणाऱ्या कित्येक पिढ्यांचा फायदा त्यामधून होईल, कल्याण होणार आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्राला या योजनेत आघाडी घ्यायची आहे. त्यामुळे हे आपण देखील आपण ठरवलंय या वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी आपण आपला गोल आहे तो अचीव्ह करायचा आहे. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या पाच पाच ट्रिलियन डॉलरच्या ह्याच्यात महाराष्ट्रात एक ट्रिलियन डॉलर आपण जवळपास गेल्या अडीच वर्षात खूप काम केलं, खूप प्रकल्प राबवले, खूप कल्याणकारी योजना राबवल्या, त्यामुळे ते अधिक सोपं झालं. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आम्ही टीम म्हणून हा एक ट्रिलियन डॉलर नाही त्याहीपेक्षा पुढे जाऊ आम्ही. आणि खऱ्या अर्थाने अशाच प्रकारच्या योजनांमधून आपल्याला ते आपला गोल अचीव्ह करता येईल. आणि म्हणून मी एवढंच सांगतो आपल्या सगळ्यांना, जिल्हाधिकारी शिवाय इतर सगळे अधिकारी आहेत की एक विशिष्ट डेडलाईन ठेवा, टाइम बाउंड प्रोग्राम ठेवा आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचं जे काही वातावरण हे वितरण आहे ते जर आपण केलं तर हे हे लक्ष जे आहे आदरणीय प्रधानमंत्री मोदींनी ठरवलेलं आहे ते आपल्याला लक्ष गाठता येईल आणि खऱ्या अर्थाने योजना कागदावर राहणार नाही, प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होईल. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की विशेषतः अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या साठी देखील ही मोठी संजीवनी आहे आणि संजीवनी कार्ड ठरेल स्वामित्व कार्ड म्हणजे. आणि भारताच्या उज्ज्वल भविष्याचंच आपण एक प्रकारे या योजनेतून मॅपिंग करतोय असं मी म्हणेन. त्यामुळे संबंधित यंत्रणांनी या योजनेतल्या प्रॉपर्टी कार्ड वितरण योजनेला संपूर्ण प्राधान्य द्या आणि योग्य पद्धतीने ग्रामपंचायतीमध्ये याचं प्रशिक्षण द्या, ट्रेनिंग द्या आणि लोकांना याचा कसा फायदा होईल हे आपल्या अधिकाऱ्यांना अगदी खालच्या लास्ट माईल जे आपण म्हणतो त्या लोकांना देखील याचं महत्व पटवून द्या, त्यामुळे लोकांना त्याचा फायदा होईल. आणि म्हणून हे उद्दिष्ट जे आहे राज्याचं आपल्याला पूर्ण करता येईल. आणि म्हणून या लाभार्थ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आदरणीय प्रधानमंत्री आलेले आहेत, मी त्यांचं स्वागत करतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.